आणि देश महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा स्वागत. सव्वीस अकराच्या हल्ल्यात दोन पाकिस्तानी अधिकाऱ्यांचा हात असल्याची माहिती दहशतवादी डेव्हिड कोलमन हेडली यांना दिली होती. कोर्टात पाकिस्तानी अधिकाऱ्यांचा हात हा सव्वीस अकराच्या हल्ल्यात असल्याचं सिद्ध झालं आणि त्यामुळे त्याच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्याची विनंती विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टाकडे केली. कोर्टानं त्यांची विनंती मान्य करून पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी अब्दुल रहमान पाशा आणि मेजर इक्बाल यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी केलंय.
डेव्हिड हेडलीची साक्ष इतकी महत्वाची आहे की जेणेकरून पाकिस्तानचा बुरखा आज फाटला गेला आहे. आणि एवढंच नाही तर डेव्हिड हेडलीने अशा प्रकारची साक्ष अमेरिकेतील शिकागो न्यायालयात दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे मुंबईच्या न्यायालयात आम्ही नोंदवलेली आहे. म्हणजेच पाकिस्तानमध्ये लष्करी तोयबा ही एक अतिरेकी संघटना, पाकिस्तानचे लष्करी अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने मुंबईवरती सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला होता, हे आम्ही न्यायालयात पूर्णपणे सिद्ध करून दाखवू आणि म्हणून आम्ही ही वॉरंट्स त्यांच्या विरुद्ध काढण्याची न्यायालयात विनंती केली आहे. ही वॉरंट्स इंटरपोलकडे देण्यात येतील आणि इंटरपोल त्याच्यावर बजावेल. अर्थात पाकिस्तान नेहमीप्रमाणे नकाराची घंटा वाजवेल, परंतु आमच्याजवळ काही महत्त्वाचे पुरावे असे आहेत की जेणेकरून पाकिस्तानची बोलती बंद होईल.